मारुती पाटील धुमाळ, राहणार आसर्जन, तालुका जिल्हा नांदेड. आज या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं आंदोलन करण्यात आलं. हेमंत पाटील यांच्यावर जे खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे त्या संदर्भात सर्व समाजाच्या वतीनं जन आक्रोश सर्व समाजामध्ये आहे मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. सर्व समाजाचे लोक या ठिकाणी या मोर्चात सहभागी झालेत. हे जे खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा हेमंत भाऊ पाटील यांच्यावर झालेला आहे ते रद्द करण्यात यावे या माध्यमातून आजचा हे मोर्चा होता. एका सभागृहाचा, देशाच्या सभागृहा सभागृहाचा सदस्य असलेला नेता किंवा जनसामान्याचे प्रश्न मांडण्यासाठी त्या सभागृहामध्ये सर्वोच्च सभागृहात आहे, अशा माणसावर कुठंतरी अशा माणसाचा आवाज दाबण्यासाठी काही राजकीय पक्षाच्या लोकांनी त्यांच्यावर खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. हेमंत हेमंत भाऊ त्या ठिकाणी त्या दिवशी जे स सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलते त्या ठिकाणी त्यांना असं निदर्शन आलं, बा एक चोवीस लोक चोवीस तासात चोवीस मृत्यू बालक मृत्यू पावलेत, याचं कारण काय? त्यांच्या लक्षात आलं की याचं कारण म्हणजे एकमेव या ठिकाणची घाण साफसफाई नसल्यामुळं इन्फेक्शन वगैरे झाल्यामुळे चोवीस बालक मृत्यू झाले आहेत. आणि त्या ठिकाणी त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो एक याचा डबा असतो, त्याला काय म्हणतात, जे लेकराला लेकराला ठेवतात इन्फेक्शन होणं, एका ठिकाणी एकच लेकरू ठेवण्यात या एकच ठेवायचा अधिकार असताना तिथल्या डीनं तिथल्या प्रशासनानं त्या ठिकाणी तीन तीन लेकरं एका एका डब्यात ठेवलेत आणि एकूण एकाचं इन्फे इन्फेक्शन झाल्यामुळं एकूण एकाला त्या ठिकाणी एका चोवीस तासात चोवीस मृत्यू झाले आहेत. त्या ठिकाणी हेमंत भाऊच्या असं लक्षात आलं की या, या ठिकाणी घाण झालेली आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी अख्ख्या भारतामध्ये महात्मा गांधी यांची जयंती असल्यामुळं पंतप्रधानांनी असं आवाहन केलं होतं की सर्व नागरिकांनी आपण एक पंधरवाडा मोहीम राबवून सर्व देशामध्ये साफसफाई करूया असं देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं असल्यामुळं हे भाऊच्या लक्षात आलं. भाऊनं त्या ठिकाणी काय केलं, वाचला देशाचं देशाच्या पंतप्रधानांनी आवाहन केलं की साफसफाई करायचं. मग स्वतः भाऊ त्या घाण दिसल्यामुळे त्या डीनला विचारलं की बाबा तुझा शौचालय कुठे आहे? त्यानं त्याचं शौचालय दाखविलं, त्या शौचालयात अति घाण होती. भाऊ म्हणले की बाबा ठीक आहे, देशामध्ये साफसफाई चालू आहे, आपण बी साफसफाई करू साहेब, तुम्ही झाडू घ्या, मी पाणी घ्या मारतो. मग भाऊनं स्वतः नळी धरून पाणी मारलं, त्या डीननं स्वतःचा साफसफाई केली. मग याच्यात कुठ कोणती चूक होती? कुठलीही चूक नसताना जाणून बुजून काय राजकीय पक्षाच्या लोकांनी त्याच्यावर दबाव आणून भाऊवर त्यांनी खोटा जे गुन्हा दाखल केला आहे हे खोटा गुन्हा तात्काळ मागं घेण्यात यावा, नाहीतर यापेक्षा पण अजून भविष्यात आंदोलनं तीव्र होतील हे प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे.